नमस्कार, माझं नाव विकास गायकवाड आणि माझी पत्नी शिल्पा गायकवाड.
नमस्कार,
आम्ही मातोरी येथे, तालुका शिरूर कासार, जिल्हा Beed, national highway number sixty one म्हणजेच कल्याण ते विशाखापट्टणम हायवेवर आमचं हॉटेल शिवार गार्डन हे hotel आहे. आम्ही लॉकडाऊननंतर गावाकडं शेती करण्याचा निर्णय घेतला आणि शेती करता करता शेतीपूरक व्यवसाय म्हणून आम्ही अस्सल गावठी कोंबडी पालनाचा पण आम्ही निर्णय घेतला आणि त्याच्यामध्ये आम्ही सक्सेसफुल ठरल्यानंतर हीच कोंबडी आपण आपल्याच हॉटेलमध्ये का द्यायची नाही आहे हा विचार करून आम्ही हॉटेलही का चालू करण्याचा निर्णय घेतला आणि तो आमचा निर्णय खरंच सार्थक ठरला. कारण आज आमच्या हॉटेलमध्ये नॉनव्हेजचे वेगवेगळे पदार्थ, व्हेजचे वेगवेगळे पदार्थ तर मिळतात, पण आमचे जे कुक आहेत, तंदूरवाले आहेत, हे उत्तराखंडचे असल्यामुळे त्यांच्याकडले पण आम्ही काही पदार्थ आणि काही आपल्या मराठवाड्यातले पण पदार्थ घेऊन आम्ही लोकांसमोर सादर केलेले आहेत. जसं की तुम्ही पाहत असाल की वेगवेगळ्या प्रकारचे टिक्का आहेत, चिकन पहाडी कबाब आहे, हरियाली कबाब आहे, बटर चिकन आहे, हैदराबादी मटका बिर्याणी आहे, परत चिकन पहाडी कबाब, परत अस्सल पहाडी मटका चिकन तर मिळतं. हे आमची स्पेशालिटी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही पाहत असाल की ही जी अंडे आमचे आमच्या पोल्ट्रीमध्ये अस्सल गावठी कोंबड्यांची अंडे रोजचे रोज उत्पादित होतात आणि त्याचा आस्वाद आमचे भरपूर ग्राहक वारंवार आमचे इथे येऊन घेतात. आणि ह्याच गोष्टीचा सार्थ वाटतो की एवढी मेहनत करून आम्ही जी पोल्ट्री तयार केली, हे जे hotel उभा केलं, त्याला वारंवार लोक व्हिजिट करतात आणि त्या गोष्टीचा आस्वाद घेतात. याच्यातच आम्हाला आमच्या आमच्या कुटुंबाला मानसिक समाधान आहे. आमच्या हॉटेलची जी रचना आहे, थीम आहे, ही कोकणी पद्धतीची आहे. ज्या पद्धतीने आपण कोकणामध्ये आवर्जून तिथल्या बीचेसला किंवा तिथल्या वातावरणाला भेट देतो, त्याच पद्धतीची थीम मी इथं आपल्या मराठवाड्यामध्ये राबवली आहे. संपूर्ण hotel जे आहे कोकणी पद्धतीच्या घराप्रमाणेच डिझाईन केलेलं आहे. बरेच पदार्थ आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने इथं बनवण्याचा आणि लोकांपर्यंत प्रस्तुत करण्याचा प्रयत्न केला आहे, जो की आमचे उत्तराखंडचे जे आमचे शेफ आहेत त्यांच्याप्रमाणे आम्ही त्यांच्याकडले पण उत्तराखंडचे डिशेस आणि आपले महाराष्ट्रीयन मराठवाड्यातले पण डिशेस आपण देण्याचा प्रयत्न केला आहे. जसं की बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, चपाती आणि तंदूर रोटी अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपण जेवण देतो. आणि व्हेजमध्येही अनेक प्रकारचे डिशेस आहेत, सूप किंवा चायनीज हेही आम्ही सर्व पदार्थ ठेवतो. आमचा हॉटेलचा पत्ता आहे हॉटेल शिवार गार्डन, गाव मातोरी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड. हे जे hotel आहे हे हायवे नंबर सिक्स्टी वन म्हणजेच कल्याण विशाखापट्टणम हायवेवर आहे. तुम्ही अवश्य एक वेळेस भेट द्या आणि आमच्या आम्हाला तुमच्या सेवेची संधी द्या.
धन्यवाद.
धन्यवाद.